आईच्या गावात वाचलो.
शहरात राहणाऱ्या माझ्या तमाम गाववाल्यांनो,
येस सर.
आता कोकणात आंब्याचो सीझन इलो हा, त्यामुळे रस्त्यावर, ऑफिसमध्ये, नाक्यावर इकडचो तिकडचो, आजूचो बाजूचो, लांबचो नातेवाईक, जवळचो परप्रांतीय, सगळे सगळे तुमच्याकडे आंबे मागताले. पण त्यांका आंबो द्यायचो नाही, तर त्यांका द्यायचा कारण. काय द्यायचा?
कारण.
पण काय देतलं?
का र न.
अरे मेल्या, आता माका कळला, पण काय कारण द्यायचा, खयचा कारण द्यायचा ता सांग.
हा, आठवला सर. सर, सर, यंदा आंबे नाय गावतलय, भावकीची लपडी.
बेसिक कारण. तुझं काय कारण हा?
सर, सर.
काय?
यंदा वानराने नासधूस केली हा.
अरे वानरा.
ए, तुमच्या लपड्यात आमका नाही खेचायचा, या आंब्यावर आमचो पण हिस्सा हा.
ऐकलंस? बाजूक राव. हा? तू परत किती गेलो?
दुसरं कारण हा.
काय कारण हा?
यंदा मोहर नाही लागलो.
ए, यंदा मोहर लागलो हा. सिंधुदुर्ग टाइम्स मी पण वाचतय. बाजूक राव.
Sorry sir.
तुझा काय कारण हा?
सर, मी तुमका खरा खरा कारण सांगतोय सर.
ए, सांग.
अहो, यंदा काय खयच्याच वर्षात आंबे गावाचे नाही. अहो, तुमका सांगतोय काय झाला माहिती हा? आम्ही काय केलं, आमच्या घरात काही वर्षापूर्वी टाळा लावला आणि मुंबईत निघून गेला. हा, पण आमच्या पंजोबांनी आजान झाडं लावली होती. त्यानंतर ना आमच्या चुलतान झाडं लावल्यान, ना आयशी बापसान झाडं लावल्यान, ना आम्ही झाडं लावल्यान. त्यामुळे आमच्या नशिबात काहीच नाही. हा, त्यावेळी आजांनी झाडं लावली होती की नाही, त्यातली काही झाडं मेली. हा, काही झाडं उरली होत, पण त्याच्यावर कसा अर्धा डझनच आंबे लागतात. अहो, पण ते पण कसा येळेवर पोचलाव तर, नाही तर आजूबाजूवाले घेऊन जातात. आमका काय मिळता? या बघा, यावेळी काय झाला माहिती आहे, आमका 2 डझन आंबे मिळाले, पण त्यातले दोनच माझ्या नशिबात इलेत, त्यातलं पण एक कुसलो हा. आता एकच रवलो माझ्याकडे, मी नाही देऊचे.
हे एक रवलं. ए, माका दे ना, आमका दे ना.
ए, माझ्या वाडवडिलांची देणार ती, मी देणार नाही.
आमका दे, आमका दे, आमका पाहिजे.